पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. मेजर ध्यानचंद यांना हॉकीचे जादूगार असे म्हटले जाते. उत्तर, मेजर ध्यानचंद हे त्यावेळच्या भारतीय हॉकी संघाचे मुख्य खेळाडू व संघनायक होते. त्यांनी एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीस अशा सलग तीन ऑलिम्पिक स्पर्धात भारताचे प्रतिनिधित्व करून भारताला हॉकीची सुवर्णपदके मिळवून दिली. एकोणीसशे बत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये त्यांनी अमेरिका व जपान विरुद्ध पंचवीस गोल केले. आपल्या संपूर्ण कारकिर्दीत त्यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धात चारशेच्या वर गोल केले. म्हणून मेजर ध्यानचंद यांच्या हॉकीतील या दैदिप्यमान कामगिरीमुळे त्यांना हॉकीचे जादूगार असे म्हटले जाते. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.